नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजचा व्लॉग मी करत आहे गुजरातवरून, अहमदाबादवरून. मागच्या महिन्यात बरेचसे नवीन सबस्क्रायबर जॉईन झाले, तर त्यांना असं वाटत असेल की मी कोल्हापूरची सून कोल्हापूरमध्येच राहते, तर नाही, तिथे माझे सासू सासरे असतात आणि आम्ही असतो एक जॉब निमित्त गुजरातमध्ये. तर आता इथून पुढचे उन्हाळ्यापर्यंतचे व्लॉग तुम्हाला गुजरातमधले पाहायला मिळणार आहे. तर I hope तुम्ही जसा रिस्पॉन्स मला गावाकडच्या व्लॉग्सला दिला आहे तसाच रिस्पॉन्स तुम्ही माझ्या गुजरातच्या व्हिडिओला देखील द्या. आणि छान छान मी तुमच्याबरोबर डेली रुटीन, बाळाबरोबर आपण कसा टाईम स्पेंड करायचा, आपण त्यांना कसं एज्युकेट करायचं आणि बरेचशा एज्युकेशनल गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि माझ्याबरोबर माझे दोन चिल्ले पिल्ले असतात, त्यांना सांभाळून मी कसा माझा दिवसभरचा रुटीन फॉलो करत असते आणि कसं मोटिवेट असते मी स्वतः, हे सगळं मी शेअर करणार आहे. तर असेच ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करत राहा आणि आजचा व्हिडिओ मी पुढे अटॅच केलेला आहे, नक्की बघा. तर मंडळी, आमच्या घरामध्ये आम्ही तारक मंत्राचा जप कायम करत असतो आणि ऐकत देखील असतो. तर शिवबा ना, त्याला बोलता येत नाही, पण तो बोलतोय कसा बघा. बरं बोला बाबू, श्री स्वामी समर्थ बोला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू बोल, तू बोल, असा हात जोड आणि म्हण श्री स्वामी समर्थ. मंडळी, कोणताही व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी मला माझ्या डोक्यावरचं जे वजन आहे ते कमी करायचं आहे. ॲक्च्युली ते खूप मोठं आहे, पण सर्वात जास्त जो त्रास मला झाला आहे तर तो एका गोष्टीमुळे, ज्या व्यक्तीवर माझं जीवापाड प्रेम आहे, ज्या व्यक्तीमुळे आज मी इथे आहे, तर त्या व्यक्तीबद्दल बोलण्यात आलं comment बॉक्समध्ये. तर ॲज अ इन्फ्लुएन्सर आम्ही तुमच्यापर्यंत फक्त मोटिवेशनल किंवा एखादी चांगली गोष्ट शेअर करण्याचा प्रयत्न करतो. काय होते, बरेचदा आपण सिरियल वगैरे हे ते बघून ना आपण तसं वागायचा प्रयत्न करतो आणि बऱ्याच ठिकाणी असतं असं की आपण जे सिरियलमध्ये बघतो किंवा आपण जे शेजारच्या इथे बघतो, कुठल्याही प्लीज पर्सनली घेऊ नका. जर आपण कोणाकडे बघितलं, त्यांच्या घरामध्ये वाईट बिहेवियर असेल किंवा वाईट गोष्ट घडत असेल, मग ते करतं म्हणून आम्ही का नाही करायचं, मग ते असं वागतं म्हणून आम्ही का नाही वागायचं, मग ती सासूला त्रास देते मग आम्ही का नाही द्यायचा, मग तो आपल्या बायकोला मारतो हाणतो मग मी का नको मारू, मग अशा गोष्टी का होतात, आपण एकमेकांचं बघून शिकतो. तर त्याच्यावरतीच कुठेतरी मी माझा अनुभव, माझ्या सासूबाईंचा अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर एका लेडीची comment आली, लेडी आहे जेंट्स आहे कोण आहे कसं आहे मला नाही माहिती, फेक अकाउंट आहे ते. त्याच्यावरती ॲक्च्युली comment तर एवढी मोठी आहे चक्क, पण मी पहिला सुरुवातीचे 4 लाईन वाचून दाखवणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी नक्कीच त्यावर बोलेल, because ते सुरुवातीचे जे 4 लाईन होते त्यामुळे माझे मागचे 2 दिवस खूप वाईट गेले. आणि म्हणजे मला कळालं नाही की नेमकं आपण रिॲक्ट कसं करायचं. कुणालाही ते comment वाचताना असं वाटेल की ते कोणीतरी माझ्या जवळचं आहे. आता सांगता येत नाही कोण असणार जवळचं, कारण की मी कधीच कुणाला माझ्या आयुष्यातलं इतकं पर्सनल शेअर नाही करत. जे सोशल मीडियावर आहे लोकांना वाटतं तेच रिअल आहे, पण त्या व्यतिरिक्त देखील आमचं आयुष्य वेगळं आहे. सगळंच काही सोशल मीडियावरती ओपन करून बसलं तर मग तर झालंच ना. फक्त तुमच्यापर्यंत त्याच गोष्टी येतात ज्या ॲक्च्युली शिकण्यासारख्या आहेत, ज्या ॲक्च्युली मला शेअर करायच्या आहेत. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या माझ्या पर्सनल आहे, आमच्या फॅमिलीच्या पर्सनल आहे, त्या मी नाही शेअर करत. ठीक आहे, अप्स अँड डाऊन प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये असते, कुठली फॅमिली परफेक्ट नसते, पण आपण त्यातनं काय शिकून आपण त्यातनं कुठले आपण एखाद्या व्यक्तीमध्ये जर व्यक्ती जर थोडासा निगेटिव्ह असेल, आपण त्यामध्ये जर पॉझिटिव्ह किंवा प्लस पॉईंट त्यांचा पाहिला तर आपण ॲडजस्ट करू शकू, असं मला प्रत्येकाला सांगायचं असते. आणि आमच्या घरात मी तेच शिकते. आता 10 वर्षाचा लग्नाचा अनुभव आहे आणि अतिशय सुखी संसार म्हणतो ना आपण तसाच आहे. देवाच्या कृपेने, गुरुदेव दत्तांच्या माऊलींच्या कृपेने, स्वामी समर्थांच्या कृपेने खरंच आमच्या घरामध्ये खूप छान आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे, कुठले तरी पुण्याई असावी माझी की मला खरंच असं घर मिळालंय. पण मी कुठलाही माझ्या घरच्यांना ते बटर वगैरे लावत नाही. लोकांचं म्हणणं असं आहे की तुला व्हिडिओ करू द्यावा म्हणून तू सासू सासऱ्यांना बटर लावते, पण मला माहिती आहे की मी कुठलाच बटर लावत नाही, त्यांचा मला खूप सपोर्ट आहे. की ज्या दिवशी माझं लग्न झालं होतं, अगदी सत्यनारायण झाल्यानंतर, सत्यनारायण आणि जे काय असते आपल्या घरातले फंक्शन सगळे झाल्यानंतर माझ्या सासऱ्यांनी मला एकच विचारलं होतं की नमू, तुला पुढे एज्युकेशन घ्यायचं आहे का? जर तुला काही करायचं असेल तर तू कर, ॲडमिशन घे, जसं मी माझ्या 2 मुलांना शिकवलं तसं मी तुला शिकवेल. म्हणजे इतका सपोर्ट माझ्या सासऱ्यांचा आहे, मग त्यांना का नाही आवडणार की आपली सुनबाई जर पुढे सोशल मीडियावरती होती आहे, तिला ग्रोथ मिळत आहे, तर का ते मला थांबवतील? म्हणजे विचार करा तुम्ही, मला जॉब करायला कधी अडवलं नाही, मी वेल एज्युकेटेड आहे. आता मला माझ्या मुलांमुळे, संसारामुळे जर जॉब करता येत नसेल आणि मी जर हे करत असेल आणि त्यात मला यश मिळतंय तर मला ते का थांबवतील? उलट त्यांचा मला खूप प्रोत्साहन आहे. मी कुठलाही असं मला कधीच असं वाटलं नाही की त्यांना बटर लावा किंवा काय. त्यांना माहिती आहे की मी मेहनत करते आणि मेहनतीचं फळ खरंच मिळतं. ते देखील खूप मेहनती आहे, त्यांना माहिती आहे किती कष्ट करावं लागतात प्रत्येक गोष्टीसाठी. comment मी इथे डिस्प्लेला लावते. तर असं होतं त्यामध्ये की हो हो बोल खोटं तू बोल, कर्माबद्दल तू बोलतेस आणि स्वतःच्या बापाचं काही केलंस का? माहेरी गेल्यानंतर त्यांना कधी आंघोळ घातली का? त्यांची कधी सेवा केली का? आणि तू कर्माबद्दल बोलते, कधी त्यांची क्यू केली नाहीस, कधी त्यांची सेवा केली नाही, त्यांना आंघोळ घातली नाही. तर मला ह्या comment मध्ये वाईट काय वाटलं माहिती आहे का, की तुम्ही म्हणजे सोशल मीडियावर जे बघता त्याच्यावरनं तुम्ही रिॲक्ट होता. तुम्ही हा तर विचार केला आहे का की ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलतोय त्या व्यक्तीला नक्कीच तिने माझ्या व्हिडिओमध्ये कधी तर पाहिलं असेलच, त्या व्यक्तीची परिस्थिती कशी आहे, त्यांना साधं उठायला येत नाही, ते पॅरेलाइज्ड आहे आणि असं इतकं वय झालेलं आहे त्यांचं की मम्मीचा कॉल आला तरी मला अक्षरशः भीती वाटते की ती काय म्हणजे काही वाईट झालेलं असं तर काही सांगणार नाही ना, म्हणजे लिटरली एक धास्ती भरलेली असते, म्हणून मी कॉन्टॅक्ट करणं पण कमी केलंय मम्मीला. आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्या वडिलांबद्दल ती बोलली, माझ्या एका मुलीसाठी तिचे वडील किती महत्त्वाचे असतात हे मला नव्याने सांगावं लागेल का? मला नाही वाटत की मला ह्याच्यावर एक्सप्लेनेशन द्यायला लागेल की आपल्या वडिलांमध्ये किती जीव आहे. तो दाखवण्याचा एक वेगळा पद्धत असते. मला नाही आवडत की पप्पा माझा तुमच्यावर खूप जीव आहे किंवा पप्पा मी तुमची सेवा करेल किंवा नाही, मला नाही वाटत की हे सगळं करायची गरज आहे. Because मला वाटते की त्यांचं जे हृदय आणि माझं जे हृदय आहे ना ते असं एकमेकाला इतकं घट्ट आहे ना की आज जरी ते तिथे असतील ते प्रत्येकाला विसरतात, पण ते मला कधीच विसरत नाही. मला आणि माझ्या मुलांना तर कधीच विसरत नाही. प्रत्येकाला घरातल्या इच अँड एव्हरी पर्सनला ते विसरतात, वेगवेगळ्या नावाने हाक मारतात, पण मला आजपर्यंत ते कधीच विसरलेले नाही. मला बबलू बेटा आणि नमू ह्या दोन नावाव्यतिरिक्त त्यांनी मला आजपर्यंत कुठलंच नाव दिलेलं नाही. म्हणजे त्यांचं माझ्यात किती जीव असेल. आणि तुम्ही एक व्हिडिओ पाहिला आणि कर्माबद्दल जे मी बोलले तर लगेचच त्याच्यावरती मला टॉन्ट मारला की तू तुझ्या वडिलांचं काय केलंस. तर की मी जर माझ्या वडिलांजवळ 2 मिनिटाच्या वरती बसले ना तर ते लगेचच रडायला लागतात आणि त्यांना मला इमोशनल बिलकुल करायचं नाही. त्यामुळं मी होईल तितकं त्यांच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न केला, कारण ते इमोशनल झाले की कुठेतरी त्यांच्या मानसिक ह्याच्यावरती परिणाम पडेल आणि त्यांना काहीतरी वेगळं होईल. मला त्यांना हर्ट करायचं नव्हतंच, म्हणून मी कधीच त्यांच्याजवळ जास्त बसले नाहीये इतक्या ह्याच्यामध्ये. तर मी रडणार नाहीये ऑफकोर्स. ह्या कमेंटसाठी मला का रडायचं, मी कधीच रडले नाहीये पप्पांच्या ह्या परिस्थितीवर. का तर माझ्या पप्पांनी खूप सुंदर जीवन जगलेलं आहे आणि त्यांचं जर मी पास्ट पाहिला ना तर मला त्यांच्यावरती खूप गर्व होतो की मी ह्यांची मुलगी आहे, कारण की त्यांनी इतकं छान जीवन जगले आहेत ना की आमच्या अख्ख्या खानदानीमध्ये त्यांच्यासारखं इतकं भारी व्यक्ती कोणी नव्हतं. सगळ्याच गोष्टी जर मी सोशल मीडियावरती शेअर करत बसले तर माझं तर कल्याणच झालं. त्यामुळं मला वाटतंय की मी त्यांच्याबरोबर जो काही टाइम स्पेंड केला, जो काही थोडाफार होता 8 दिवसाचा, तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. आणि त्या 8 दिवसामध्ये मी होईल तितकं त्यांच्यापासून थोडंसं लांब राहण्याचा देखील प्रयत्न केला, थोडाफार त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड केला. लांब ह्यासाठी कारण की त्यांच्याजवळ जास्त बसले की मी सुद्धा इमोशनल होते आणि मला ना त्यांच्याबरोबरच्या त्या ते क्षण मला माझ्या डोक्यात सतत असे घुमत राहतात. आणि काय होतं माहिती का, आपण आपल्या लाडक्या व्यक्तीसमोरच व्यक्त होतो, त्यामुळे मी जास्त ते नाही त्यांना हे करू शकले, टॉलरेट नाही करू शकले. तर असं आहे. आणि अजून एक गोष्ट आहे की जेव्हा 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 केव्हा मी रात्री झोपते, गेल्या 1-2 वर्षापासून माझ्यासोबत नेहमी असं होतंय की जेव्हा मी रात्री झोपेल ना, मी खोटं माझ्याशी बोलू शकते, मी खोटं तुमच्याशी बोलू शकते, पण परमेश्वराशी तर मी कधीच खोटं नाही बोलू शकत. कारण त्यांना माहिती आहे की मी आता काय बडबडते, मी जे सांगतेय ते खरं सत्य आहे. मी जेव्हा पण रात्री डोळे बंद करते ना, आपण म्हणतो आपल्याला आपल्या मुलांचा, आपल्या नवऱ्याचा किंवा प्रिय व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर दिसतो, तर हो, मला माझ्या प्रिय व्यक्ती म्हणजे माझ्या वडिलांचाच चेहरा डोळ्यासमोर दिसतो. जेव्हा केव्हा मी डोळे बंद करते रात्रीला, जसा डोळे बंद करते आणि पप्पांचा चेहरा दिसला की मी लगेचच डोळे उघडते आणि माझ्या बाजूला शिवचरण असतो, लगेच पुन्हा डोळे बंद करते, पुन्हा पप्पा दिसतात. पण पप्पा अशा परिस्थितीत दिसतात जे आता ते त्यांचं खूप वय झालेलं आहे, त्या त्या परिस्थितीत ते मला दिसतात. त्यामुळे खूप छान ठणठणीत होते ना, मला एक तो चेहरा पप्पांचा दिसतो आणि लगेचच माझे डोळे उघडतात. मी खूप छान असं इमॅजिनेशन करत असते की पप्पा माझ्याशी बोलतायत, पप्पा हे करतायत, पप्पा ते करतायत, लगेच माझे डोळे उघडतात. कारण की सत्य परिस्थिती ती नाहीच आहे मुळात. माझे पप्पा चालत नाही, माझ्या पप्पांना शी सूचं भान नाहीये, माझ्या पप्पांना भरपूर काय प्रॉब्लेम्स आहेत आत्ता, आणि मला नाही माहिती की ते अजून किती दिवस सर्व्हाइव्ह करणार आहे. त्यांचं एक एक दिवस त्यांना जड चाललाय. मग लगेचच मला रिअलाइज होतं की नाही, पप्पा आता तसे राहिलेलेच नाहीये. लगेच डोळे उघडतात, पुन्हा डोळे बंद करण्याचा कसा तरी प्रयत्न करते की लगेचच माझ्या पप्पांचा हा फेस माझ्या डोळ्यासमोर येतो की ते चेअरवरती बसलेले आहेत आणि असं तसं. मग माझ्याकडे फक्त एकच पर्याय असतो की मी फक्त जप करते, नामस्मरण करते, श्री स्वामी समर्थ प्लीज मला झोप लागू द्या, श्री स्वामी समर्थ झोप लागू द्या, असं म्हणता म्हणता 5-6 वेळा कधी तर श्री स्वामी समर्थ म्हणते आणि ऑटोमॅटिक मला झोप लागते. आणि मग शिवचरण रडला त्यावेळेस मला जाग येते. मग अशी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर मला अशी comment आली असेल तर मला किती हर्ट झालं असेल या गोष्टीचं. तेच सांगते, मला इतके घाणेरडे comment आले, अक्षरशः काय बोलले, मला काही फरक नाही पडला, उडत गेले. तुम्ही काय विचार करताय करा, निगेटिव्ह कमेंट्सचा मला काही इफेक्ट पडत नाही. मला जे पॉझिटिव्ह कमेंट्स येतात मी ती हृदयाला लावते आणि मला असं वाटतं की खरंच ही लोकं आहेत त्यामुळे माझा चॅनल ग्रोथ होत आहे. आणि जिथे जिथे ग्रोथ आहे, जिथे यश आहे, तिथे असे निगेटिव्ह बोलणारे लोकंसुद्धा असतील हे मी मान्य केलं, त्यामुळे काय फरक नाही पडत. काय विचार करायचा आत्ता तुझे हे व्हिडिओ पाहत असेल तरी मला काहीच फरक पडत नाही. comment करायची comment कर खाली येऊन, कोण आहे स्वतःचं व्यक्तिमत्व रियालिटी सांग, कोण आहे, कोण मला अशी comment करते माझ्या वडिलांबद्दल. अजून तर खूप मोठी comment आहे, मी जर ती पूर्ण वाचत बसले तर माझा अख्खा 1 तास निघून जाईल. त्यामुळे मला नाही वाटत की आता खूप वेळ दिला मी या कमेंटसाठी. आता ह्याच्यानंतर बघूया. चला, खूप बडबड झालेली मंडळी, मला माहिती तुम्ही बोर झाला असाल.